हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला कल्याण डोंबिवली महानगरपालिका परीक्षेचा पॅटर्न तसेच अभ्यासक्रम, अभ्यास कसा केला पाहिजे याविषयी आपण डिस्कस करणार आहोत. तर लक्षात घ्या, काही दिवसापूर्वी आता कल्याण डोंबिवली महानगरपालिका या संकेतस्थळावर त्यांचा जो मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता हा देखील अभ्यासक्रम अपलोड करण्यात आला आहे. सोबत याआधी टेक्निकल पदाचा जर अभ्यासक्रम ऑलरेडी अपलोड करण्यात आला आहे आणि आपण त्यांच्याशी चर्चा केल्यानुसार तुमच्या एक्झामचा जो पॅटर्न असणार आहे तो 60-40 असा असणार आहेत. म्हणजेच काय, 60 प्रश्न हे नॉन टेक्निकल आणि 40 प्रश्न हे तुम्हाला तुमच्या पदाशी रिलेटेड असणार आहेत. म्हणजे एक प्रश्न 2 मार्काला या ठिकाणी असणार आहेत. आता कोणकोणते पदं आहेत तर या ठिकाणी आपल्या स्क्रीनवर बघू शकता, फिजिओथेरपिस्ट, औषध निर्माता, कुष्ठरोग तंत्रज्ञ या सर्व पदांकरिता विद्यार्थी मित्रांनो 40 प्रश्न टेक्निकल आणि 60 प्रश्न नॉन टेक्निकल असतील. 60 प्रश्नांमध्ये तुम्हाला काय काय असेल तर सर्वात पहिल्यांदा मराठी 15 प्रश्न, त्यानंतर इंग्लिश 15 प्रश्न, त्यानंतर GK 15 प्रश्न आणि त्यानंतर ॲप्टिट्यूड 15 प्रश्न असणार आहेत. असे एकूण 60 प्रश्न असतील 120 गुणांसाठी. सोबत त्यांचा जो सामान्य ज्ञानाचा सिलेबस आहे त्यामध्ये तुम्हाला पर्यावरण समस्या, वारसास्थळे, पर्यटन, ऊर्जा संवर्धन हे तर असणार आहे. सोबत इतिहास, भूगोल, त्यानंतर राज्यव्यवस्था हे टॉपिक या ठिकाणी असणार आहेत. तर लक्षात घ्या, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा टोटल नॉन टेक्निकल जर आपण बघितला तर आपल्याकडे संपूर्ण अभ्यासक्रम अवेलेबल आहेत. यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञानाचे 4700 प्रश्न, चालू घडामोडींचे प्रश्न, अपडेटेड चालू घडामोडी भेटतील, 110 सराव प्रश्नपत्रिका, 10 फुल लेंथ टेस्ट, TCS IBPS परीक्षेत मागे विचारलेले प्रश्न, माहिती तंत्रज्ञान प्रश्न, मराठी व्याकरणाचे प्रश्न आणि नोट्स, इंग्लिश ग्रामरचे प्रश्न, ॲप्टिट्यूड, सोबत माहिती अधिकार आणि लोकसेवा हक्क अधिनियम प्रश्न हे सर्व भेटणारे. हे किती आहेत तर 19,000 प्रश्न आहेत. प्राईज आहे 499. हा झाला तुमचा नॉन टेक्निकल 60 प्रश्नांची तयारी. जर तुम्हाला हा कंटेंट जर व्हॉट्सॲपला गुगल ड्राईव्हच्या माध्यमातून पाहिजे असेल तर तुम्ही 9356256034 यावर व्हॉट्सॲप करायचं किंवा जर तुम्हाला ॲप्लिकेशन थ्रू परचेस करायचं असेल तर ॲप्लिकेशन थ्रू परचेस करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ॲप थ्रू परचेस केल्याचा फायदा काय असेल की त्या ठिकाणी ऑनलाईन टेस्ट आहेत, या PDF तर भेटतीलच, सोबत ऑनलाईन टेस्ट आहे. ऑनलाईन टेस्टमध्ये मल्टिपल अटेम्प्ट, त्यानंतर ऑल इंडिया रँक आणि त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो सोल्युशन देखील तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर नक्की तुम्ही ॲप थ्रू परचेस करा. आणि जे बाकी टेक्निकल पोस्ट आहेत जसे की उद्यान अधीक्षक आणि निरीक्षक 2500 प्रश्न आहेत, Lab technician 500 प्रश्न, फार्मसिस्टचे 1800+ प्रश्न, लेखापालचे 1400+ प्रश्न, कनिष्ठ अभियंता स्थापत्य 15,000+ प्रश्न, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी 12,000+ प्रश्न, एक्सरे टेक्निशियन 1100+ प्रश्न, स्टाफ नर्स 2500+ प्रश्न, फिजिओथेरपिस्ट 1300+ प्रश्न, ड्रायव्हर वाहनचालक 850 प्रश्न या ठिकाणी आपण उपलब्ध करून देतोय. यापैकी कोणतंही मटेरियल घ्यायचं असेल तर आपण लगेचच 9356256034 यावर व्हॉट्सअप करून द्या.
उद्यान अधीक्षक आणि निरीक्षक या ठिकाणी बघू शकता. हे सर्व टॉपिक आपण कव्हर केले आहेत. 2500+ प्रश्न आहेत. प्राईज आहे फक्त 299 रुपये. ज्यांनाही पाहिजे असेल त्यांनी लगेचच व्हॉट्सअप करा. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये जर आपल्याला काही डाऊट असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता आणि आपण डेली बेसिसवर अभ्यासाचे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच खाली जो व्हॉट्सअपचा ग्रुप दिला आहे त्याला देखील जॉईन करा, ज्यावर एक्झामचे अपडेट तसेच एक्झाम मटेरियलचे अपडेट त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला देऊ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा. Thank you.